नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Ajju bhoyar patil आणि आज आपण खूप फिरणार आहे. ठिकाणी तसे मी अगोदरच सांगणार नाही तुम्हाला, जसं जसं आपण फिरणार तसं तसं तुम्हाला मी त्या प्रत्येक ठिकाणाची ओळख करून देणार. आता हे तर आम्ही तुम्हाला माहीतच आहे की भेट द्वारकेला गेलो होतो आणि तिथून आलेलो आहे. आणि हे आहे रुक्मिणी माता मंदिर. इथे पक्ष्यांसाठी म्हणजे गुजरातमध्ये तुम्ही कुठेही जा, पक्षी, मुके जनावरं यांचं म्हणजे खूपच लाड करतात हो, खूपच सेवा करतात देवासारखी. आणि आपण तिथून निघालेलो आहे आता पुढच्या प्रवासाला. जास्त काय व्हिडिओ काढता येत नाही इथं, कारण की प्रत्येक मंदिरात कॅमेराला बंदी आहे, मोबाईल नेऊ देत नाही, कॅमेरा नेऊ देत नाही. त्यासाठी आपल्याला व्हिडिओ खूप शॉर्टमध्ये काढावं लागत आहेत. त्यासाठी आम्ही क्षमस्व. आणि पुढच्या प्रवासाला आम्हाला जायचं आहे हर्षदा माता मंदिर. तिथे पण मोबाईल अलाउड नाही आहे, पण होईल तेवढे आम्ही प्रयत्न करतोय शूट घेण्याचे. इथून आम्ही निघालेलो आहे. हे काय म्हणतंय की इथं या समुद्रामध्ये शार्क आहे. शार्क असेल पण आम्हाला काही दिसले नाही बुवा. आणि समोर जाता आता समजा आम्ही ते जेवढे मित्रमंडळी होते आम्ही मस्त मजा करत गेलोय. मग आता काय करणार, पुढे जाता जाता एन्जॉयच करणार की हो. मग हे आहे हर्षदा माता मंदिर. आता इथून आपल्याला समोर जायचं आहे समुद्रावर. बीच एकदम भारी बरं का. इथं आम्ही दर्शन घेतलंय आणि समोर निघालोय. आता इथनं या समुद्रात ते दिसतंय ना मोठं मोठं, ते रेती काढायची जहाजं येऊ. हे आपले बालाजी महाराज आणि मंडळी, महाराज मंडळी. इथं भरपूर घरं होती पण अतिक्रमण असल्यामुळे काढून टाकलेली असावीत बहुतेक. हे महादेव मंदिर इथून भरपूर लांब आहे, 1 किलोमीटर आहे बहुतेक. इथपर्यंत आम्ही चालत जाणार आहे सर्वजण आणि तिथं बीचवरच फोटो काढणार आहे, फोटो व्हिडिओ असा आमचा प्लॅनिंग ठरलेला असतोय बरं का. आणि सर्वात आधी अंकुश भाऊनी सुरुवात केली फोटो काढायची. इथं सांभाळून जावं लागतंय, पाय घसरला वगैरे म्हणला की बस पडलायच तो. आणि इथं आम्हाला भरपूर शंकू वगैरे सापडलेले. आम्ही आहे बरं का, हे बघा समुद्र असा दाखवतोय, म्हणजे असं दाखवायचं की समुद्र आपल्या मालकीचाच आहे, असं काय नाही बरं का. समुद्र दाखवायचा फक्त व्हिडिओमध्ये, फोटो काढायचे आणि असं हातानं पाणी उडवायचं, म्हणजे असं एकदम कुल दिसतंय माणूस, असं माझा मित्र म्हणत होता मला. मग आपलं काय, व्हिडिओ काढायचा आणि सेव्ह करायचा आणि अपलोड करून टाकायचं की ओके, पैसा वसूल. या अँगलनं व्हिडिओ घे, त्या अँगलनं व्हिडिओ घे, हे आपलं नेहमीचंच काम बरं का. मग इथनं आमचं फोटोशूट झाला, दर्शन झालं. मग एक जबरदस्त आपला काय म्हणतात त्याला किनारा, त्याचा व्हिडिओ घ्यायचा म्हटलं, एक मंदिराचा व्हिडिओ घ्यायचा. व्हिडिओ तर भरपूर काढले हो, पण व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये स्पेस कमी असल्यामुळं आपण भरपूर व्हिडिओ डिलीट पण केलेले.
आता आपण इथून निघणार आहे मुल द्वारका तीर्थधाम येथे. आता काही नावं हिंदीत असतात, काही मराठीत. मराठीत तर गुजरातमध्ये तर काही एक पण नसतंय म्हणा. इथं जुनं भरपूर आहे बघण्यासारखं आणि आम्ही इथं पहिली वेळ आमची इथं आलेलो आहे, त्याच्यामुळं कोणतं शूट पहिले घ्यायचं आहे, कोणतं नंतर घ्यायचं आहे, काय आम्हाला तेवढं काय लक्षातच नाही आलं आमच्या. जसं जसं समोर आमची मित्रमंडळी निघाले, त्याच्या मागं मागं आम्ही पण निघालो आहे. इथं आत जाता येतं बहुतेक, आम्ही जाणार थोड्या वेळानं. हे मेन मंदिर इथचं. आता आत जाऊन दर्शन घेतोय, नंतर व्हिडिओ काढू. लांबडीच्या लांबडी रांग लागलेली बघा. दर्शन वगैरे घेतलंय. आता व्हिडिओ जबरी काढायची बरं का, म्हणजे कसं एकदम क्वालिटी HDमध्ये. श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर येथे आपण आलो आहे, दर्शन घेतोय. हर बोला हर हर महादेव. बघताय ना मंडळी, बसायची जागा म्हणजे जुने लोक लई पार डोक्याला वापरायचे बरं का. आणि आपण बोललो तसं त्या विहिरीच्या जवळ आलोय आणि आता जाणारच आहे, म्हणजे व्हिडिओ काढायला बघ, नाही तर अजून म्हणसान पोवायचं का पोवायचं नाही. तर दर्शन घेऊन वर निघायचं आहे. जुन्या वास्तू हे ते बघायला आपल्याला पण आवडतं की हो. आणि पाणी म्हणसाल तर एकदम काचासारखं आहे बरं का. बघा तुम्ही पण, दिसतंय का व्हिडिओमध्ये? हा दिसतंय, एकदम काचच. आणि आपण इथून बाहेर आलेलो आहे. आता आपल्याला दुसऱ्या समोरच्या प्रवासाला जायचं आहे, म्हणून तुम्हाला बाहेरून एक पूर्ण त्या ठिकाणाचा व्हिडिओ तुमच्यासाठी काढलेला आहे. एक थोडा लांबून घेतोय, हा हे लांबून काढलाय बरं का. चला धन्यवाद, सबस्क्राईब करा.